मित्रांनो, खूपच दुःखद बातमी आपल्यासमोर सकाळ सकाळी घेऊन आलो आहे, कारण की बैलगाडा क्षेत्रातील अतिशय परखड असं व्यक्तिमत्व, जसं की बैलगाडा क्षेत्रातील कोहिनूर हिरा, अगदी कमी काळात ज्या व्यक्तीने उंच शिखर गाठलं व लोकांची प्रसिद्धी प्राप्त केली आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर, आपल्या परखड वक्तृत्वाच्या जोरावर, या माणसाने कधी कुणाला दुखावलं नाही आहे. जरी दुखावलं जरी असेल ते स्पष्ट वक्ता हा माणूस होता, परंतु काही जणांना खटकत होता. अरे सांगा ना, त्या माणसाचं चुकलं काय? तुमची पैसे देण्याची दानत नव्हती तर तुम्ही सौ सौदाच करायला नव्हता पाहिजे ना, ॲडव्हान्स तरी कशाला दिलं? त्या माणसाने छातीवर दगड ठेवून तुमच्याकडचा बैल एकसष्ट लाखाला खरेदी केला, विक्रमी खरेदी केली, जे की त्या खरेदीतून तुम्ही हॉटेल बनव, हे कर ते कर, तुमच्या राजकारणात वर्चस्व गाजव, हे नालायक धंदे केले. परंतु या परखड बोलणाऱ्या माणूस तुम्हाला काय एवढा खटकला? जर तो पैसे घ्यायला आला असेल असं पण तुम्ही विक्रमी किंमत, विक्रमी खरेदी सांगत होते, परंतु तुम्ही फक्त सदोतीस लाखाला तो सुंदर वासरू खरेदी केला होता. तो बी त्या रणजित सरांनी एका प्रेमाच्या नात्याने, देवाणघेवाणीच्या नात्याने तुम्हाला दिला होता. नाहीतर त्या वासरूची किंमत नव्वद लाखापर्यंत झालेली होती, तरी तो सौदा सरांनी केला नाही तुमच्या प्रेमापोटी, आणि तुम्ही असा नालायकपणा त्या माणसासोबत केला. लाज नाही वाटली तुम्हाला? मित्रांनो, सरांच्या हत्येला जो कोणी कारणीभूत असेल त्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. लाज वाटली पाहिजे त्यांना. खोट्या प्रतिष्ठा आणि मोठेपणा मिरवण्यासाठी एखाद्या माणसाचा किडामुंगीसारखा प्राण घेतात हे लोक, ते पण एका प्राण्यासाठी. यांना माणसापेक्षा बैल खूप सारे. खोट्या प्रतिष्ठेसाठी त्या निष्पाप माणसाचा जीव घेतला. घरातला करता पुरुष होता तो माणूस. काय करायचं त्या बिचाऱ्याच्या अर्धांगिनीने आता? काय करायचं त्याच्या घरच्यांनी, त्याच्या सर्जाने काय करायचं? ज्या ड्रायव्हरचं त्यावर अर्थकारण चालत होतं असे विठ्ठल नाना, त्यांनी आपलं कसं भागवायचं आता? कठोर कार्यवाही झालीच पाहिजे या नालायक व्यक्तींवर, प्रवृत्तींवर. आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने यात हस्तक्षेप करून त्या कुटुंबाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, ही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला देखील विनंती आहे. सर्व शर्यतप्रेमी व यूट्यूब फॅमिलीकडनं रणजित सर निंबाळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.